किंवा व्यवसायानिमित्त आपण शहरामध्ये स्थायिक होतो, पण आपली गावाशी नाळ जुळलेली असते, बरोबर आहे की नाही? मग त्या गावाकडे सुरुवातीला आपण नोकरीनिमित्त जरी बाहेर येतो, पगारामधून काही सेव्हिंग्स करून काही पैसे गोळा केले की बऱ्याच लोकांची इच्छा असते की मग सर, आमची गावाकडे जमीन आहे, आमच्या गावाकडं प्लॉट आहे, आमची शेतजमीन भरपूर आहे. मग ती सासरी असेल, माहेरी असेल, कारण जर दोन्हीकडं असतं की सासरवाडीतून मिळालेली जमीन आहे किंवा काही लोकांचं की आमच्या गावाकडे जमीन आहे. मग या ठिकाणी काही करता येईल का बाबा, तिथे काही त्या शेतजमिनीवरती आम्ही काही बिझनेस करू शकतो का? ही खूप कॉमन थॉट असते, बऱ्याच जणांची असते, राईट? पण आपण ज्या भागात राहतो त्या भागामध्ये नेमका कोणता व्यवसाय केला पाहिजे किंवा कोणता बिझनेस सूट करेल, कोणता बिझनेस मला पर्सनली सूट करेल, कारण आता मी तर इथे शहरात राहतोय किंवा मी इकडे आता आलोय गावी, आता आमचं प्लॅन चाललं आहे की गावाकडे सेटल व्हायचं सर, गावाकडेच राहायला जायचं सर, असेही प्रश्न असतात. बरं, बऱ्याच वेळा होतं काय की मग मी इकडे गावाकडे आहे सर, पण आमचा एक भाऊ पुन्हा मुंबईमध्ये आहे, मग आम्हाला इथे बिझनेस करून प्रोडक्ट तयार करून मग आम्हाला तिकडे पुन्हा मुंबईला विकता येईल. किंवा याची व्हायसेवर्सा प्रोसेस पण असते की मी इकडे शहरामध्ये आहे, गावाकडे आमचे आई वडील आहेत, माझा एक भाऊ आहे आणि मग माझी इच्छा आहे की बा तिकडे भावाला काहीतरी बिझनेस करून द्यायचं आहे किंवा भावाला काहीतरी एखादं बिझनेस मला स्टार्टअप करून द्यायचं आहे, असं पण खूप जणांच्या डोक्यात असतं, बरोबर आहे ना? मी काय म्हणतोय तर येस ऑर नो, तुम्हाला काय वाटतं? जर कमेंट करून येस सांगितलं तर मलाही कळेल की तुम्हाला मी जे सांगतोय ते पटतं. मग या परिस्थितीमध्ये आपण जे सेव्हिंग्समधून जे पैसे गोळा केलेत किंवा काही लोक नोकरदार असतात की गव्हर्नमेंट सर्वंट आहे सर, प्रायव्हेट सर्वंट आहे आणि मग आता असं प्लॅनिंग आहे की काहीतरी गावाकडे करायचं सर, स्वतःचं रिटायर होत आलो आहे आणि आता गावाकडे काहीतरी स्वतःचा बिझनेस सुरू करण्याची इच्छा आहे. यासारख्या परिस्थितीमध्ये आपल्याला सूट होणारा, आपल्या बजेटमध्ये बसणारा आणि आपल्या गावामध्ये सुरू करता येईल असा उद्योग, ज्याला वेगवेगळ्या जे नॉर्म्स आहेत किंवा जे सगळे नियम असतील या प्रोफाईलला सूट करून असा एखादा बिझनेस चालू करायचा की जो ज्याचं प्रोडक्ट मग आपण आपल्या ग्रामीण भागामध्ये पण विकू शकतो किंवा आपण समजा प्रोडक्ट तिथं तयार करू, मार्केटिंग आपण इथे शहरामध्ये करू, असंही बऱ्याच जणांच्या डोक्यात असतं, राईट? सो <clears throat> गावाकडे कोणते बिझनेस सुरू केले पाहिजेत, कशाला सध्या महाराष्ट्रामधल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये कोणत्या बिझनेसला संधी उपलब्ध आहेत, कोणता बिझनेस हा केला जाऊ शकतो. बऱ्याच वेळा आपण यासाठी यूट्यूबवर, इंस्टाग्रामवरती वेगवेगळ्या व्हिडिओज बघत असतो, बरोबर आहे की नाही? सो वेगवेगळ्या आयडियाज बघत असताना एक लक्षात असं येतं की अरे यार, आयडियाज तर खूप आहेत, खूप साऱ्या गोष्टी आहेत, हेही होईल तेही होईल, पण कन्फ्युजन असतं की नेमकं कोणता बिझनेस आपल्या भागात चालू शकेल, कोणता बिझनेस आपल्या इथे लोकली करता येऊ शकेल. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी खास आपण येत्या 25 मे रोजी आपला जो फेमस उद्योग मंथन कार्यक्रम आहे, तुम्ही जे लोक रेग्युलर चावडीचे फॉलोअर असतील त्यांना माहिती असेल की उद्योग मंथन हा आपला असा एक स्पेशल प्रोग्राम आहे की जिथे आपण तुम्ही कोणता बिझनेस करू शकता, स्पेशली तुमच्या प्रोफाईलला, तुमच्या सेव्हिंगनुसार, तुमच्या इन्व्हेस्टमेंटनुसार, तुमच्या अनुभवानुसार, तुमचं प्रिव्हियस एक्सपिरियन्सनुसार तुमच्यासाठी जो बिझनेस कोणता बिझनेस सूट करू शकतो हेही आम्ही सांगतो. दुसरी गोष्ट, कशाला डिमांड आहे, कशाला फ्युचर आहे, कशाला स्कोप आहे, याही बाबतीत आपण डेफिनेटली मदत करतो. हा उद्योग मंथन कार्यक्रम येत्या 25 मे रोजी आपलं जे अहिल्यानगर आहे, जुनं अहमदनगर, आताचं अहिल्यानगर, अहिल्यानगर येथे शहरामध्ये, अहिल्यानगर शहरामध्ये जिथं आपलं चावडीचं हेड ऑफिस आहे तपोवन रोडला, इथे हा कार्यक्रम संपन्न होतो. या कार्यक्रमाची फी 2450 रुपये असते आणि त्या दिवशीचं चहा, नाश्ता, जेवण या सगळ्या गोष्टींचा सगळं त्यामध्ये इन्क्लूड आहे, राईट. पर पर्सन 2450 रुपये फी असते. एक दिवसीय कार्यक्रम आहे, सकाळी साधारणतः 10 वाजता सुरू होतो, संध्याकाळी साधारणतः एक 5-6 वाजेपर्यंत संपतो. तुम्ही सकाळी जरी निघालात तरी तुम्ही संध्याकाळपर्यंत तिथे डेफिनेटली कार्यक्रम अटेंड केल्यावर परत रिटर्न पण जाऊ शकता, राईट. इथे काय होतं उद्योग मंथनमध्ये की तुम्ही कोणता बिझनेस केला पाहिजे, कोणता करावा, कसा बिझनेस करावा, कशी सुरुवात करावी, मार्केटिंग कसं केलं पाहिजे, नक्की बिझनेस सुरू करण्यासाठी कोणत्या गोष्टींचा अभ्यास केला पाहिजे, कशा पद्धतीने आपण बिझनेस पुढे घेऊन गेलं पाहिजे, मार्केटमध्ये स्पर्धा भरपूर असते, मग या स्पर्धेचा कसा सामना केला पाहिजे, फंड्स कसे उभे केले पाहिजेत, काही लोकांकडे फंड्सच नसतात, मग अशा परिस्थितीमध्ये कसं केलं पाहिजे. सर आम्ही पहिले आमच्या फॅमिलीमध्येच कोणी बिझनेस केलेला नाही, मग अशा परिस्थितीत आम्हाला बिझनेस जमेल का, करायची इच्छा तर खूप आहे पण आम्ही नोकरदार माणसं सर, मग नोकरदार माणसाला जमू शकेल का, आम्हाला तर कसलाच अनुभव नाही आहे. किंवा एखादी गृहिणी आहे किंवा एखादा नोकरदार माणूस आहे, एखादा व्यावसायिक आहे की सर माझं आता काय झालं आहे, पहिला व्यवसाय व्यवस्थित चालत नाही आहे, थोडी गडबड आहे, मग आता नवीन काहीतरी करायची इच्छा आहे, त्या लोकांसाठी अशा मल्टिपल, मग रिटायर व्यक्ती असेल, शेतकरी असेल किंवा फार्मर प्रोड्युसर कंपनी असेल किंवा ज्याला आपण म्हणतो की महिला बचत गट असेल, शेतकरी उत्पादक कंपन्या असतील, या लोकांना आपल्या इथे कोणते बिझनेस करता येईल. किंवा समजा तुम्ही एखादी आयडिया फायनल केली असेल किंवा एखादी आयडिया तुम्ही बघितली असेल तर ती आयडिया तुम्हाला सूट करेल का, तुमच्या भागात नक्की चालेल का, ते जमू शकेल का, याही पद्धतीचं ॲनालिसिस तुम्हाला डेफिनेटली आपल्याकडे याच्यावरती चालतो. हा कार्यक्रम 100% फिजिकल आहे. अर्थात बाकीच्या सगळ्या सर्व्हिसेस या चावडीच्या डिजिटल असल्यामुळं आपल्याकडे हा कार्यक्रम हा फिजिकल असतो, नगरलाच असतो आणि 2-1 महिन्यातून एकदा होतो. मग आता 25 मेला झाले की आता परत 2-1 महिन्यानंतर थेट कार्यक्रम असणार आहे. तुम्हाला जर स्वतःचा बिझनेस सुरू करण्याची इच्छा असेल, जर विचार करत असाल काही करायचं, तर हा कार्यक्रम तुमच्यासाठी पथदर्शक आहे. प्लॅन स्टार्ट करण्याच्या दृष्टीने प्रोग्राम आहे. चावडीचा 15 वर्षांचा एक्सपिरियन्स आहे. उद्योग मंथन कार्यक्रम गेली 2 वर्ष आम्ही राबवतोय. आणि मी हेही सांगतो की 100% सगळी जी लोकं येतात ती सगळीच जण बिझनेस करत नाहीत. काही लोकं क्लिअरिटी घेण्यासाठी येतात की सर तुमच्याकडून कन्फर्मेशन हवं आहे की हे परफेक्ट आहे का, कनेक्ट होईल का, जमेल का, तर याही प्रश्नाची उत्तरं सगळी उद्योग मंथनमध्ये मिळतात, बरोबर. काही लोकांचं असं होतं की आयडिया क्लिअर होऊन जाते की अरे बापरे, आम्हाला वाटलं होतं की हा बिझनेस असा आहे, पण आता एकदा तुमच्याशी बोलल्यावर कळालं की अरे बापरे असं नाही तर असं आहे.
सो याही प्रश्नांची उत्तरं इथे मिळू शकतात. तुमच्या काही आयडियाज असतील किंवा एक्झिस्टिंगली तुम्ही एखादा बिझनेस करत असाल, त्याच्यामध्ये काही इश्यूज येत असतील, तेही तुम्ही घेऊन येऊ शकता. असा एकंदरीत कार्यक्रम आहे. So if you are interested to start your own business, स्वतःचा नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर उद्योग मंथन कार्यक्रम खास तुमच्यासाठी आहे. तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर आपला 7272971971 हा जो कॉल सेंटरचा नंबर आहे, मी नंबर पुन्हा एकदा सांगतो, 7272971971 या नंबरला तुम्ही आत्ता फोन जर केला, आमचे प्रतिनिधी तुम्हाला बेसिक लेवलची माहिती देतील. त्यानंतर तुम्ही ॲडमिशन प्रोसेस करून घ्या. 2450 रुपये कार्यक्रमाची फी आहे. त्या दिवशी डायरेक्ट सकाळी नाश्त्याला तिथे पोहोचायचं आहे. म्हणजे जर तुम्ही लांबून येणार असाल, विदर्भ मराठवाड्यातून येणार असाल किंवा कोल्हापूर, सांगली, सातारा भागातून येणार असाल तर तुम्ही छानपैकी जर संध्याकाळी प्रवास सुरू केला तर तुम्ही पहाटे तिथे पोहोचू शकाल. जर समजा शक्य असेल, मुक्काम करू शकत असाल तर आदल्या दिवशी येऊन थांबू शकता. शहरामध्ये कार्यक्रम आहे, त्यामुळे फार काय अवघड नाही. आमची टीम तुम्हाला कसं पोहोचायचं आहे, कुठे ॲड्रेस आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला शेअर करते आणि तुम्ही संध्याकाळी लवकर तुम्हाला संपलं की तिथून तुम्हाला परत इच्छित स्थळी जाता येतं. नगरमधून बऱ्यापैकी महाराष्ट्रात सगळीकडे गाड्या येतात, बसेस येतात, सगळ्याच गोष्टी आहेत, त्यामुळे डेफिनेटली वर्कआउट होईल. कैलास हा एकमेव असा कार्यक्रम आहे की जो मोबाईलवरती किंवा झूमवरती आपण आता करत नाही, पहिले करत होतो, पण यासाठी कारण खूप साऱ्या लोकांना प्रत्यक्ष माझ्याशी चर्चा करायची असते, समक्ष बोलायचं असतं. सो त्यामुळे हा कार्यक्रम कैलास स्पेशली आपला फिजिकल आहे, कारण खूप साऱ्या लोकांची इच्छा असते की तुम्हाला प्रत्यक्ष बोलून आम्हाला आयडिया सांगायची आहे किंवा समोरासमोर डिस्कस करायचं आहे. सो हे एक प्रकारचं मंथन, याला का म्हटलं जातं उद्योग मंथन, म्हणजे काय, उद्योगावरती मंथन करणे की कोणकोणते उद्योग होऊ शकतात, काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने केलं पाहिजे, राईट. सो त्यामुळे हा कार्यक्रम आहे आणि एक प्रकारचं एक पाऊल पुढे टाकणं, कारण खूप सारे लोक विचार तर करत असतात की आम्हाला बिझनेस करायचा, म्हणून तर तुम्ही चावडीचं चॅनल लाईक केलं आहे ना, बरोबर आहे की नाही, सबस्क्राईब त्यासाठीच केलं. पण खरंच जमेल का, होईल का, आपल्या डोक्यात चाललंय तर खरं बिझनेस करायचं, पण नुसतं विचार करत राहिले आणि बिझनेस होऊ शकत नाही. सो त्यासाठी एक पाऊल पुढे टाकावं लागेल. सो सुरुवात कुठून करायची, तुम्ही म्हणतो उद्योग मंथनपासून करा. सो कन्सेप्ट क्लिअर होतात, आयडिया क्लिअर होतात आणि मग जर तुम्हाला भविष्यात पुढे काही मदत लागली, चावडीकडे वेगवेगळ्या फॅसिलिटी उपलब्ध आहेत, अर्थात सगळ्या बऱ्याचशा चार्जेबल आहेत, म्हणजे मी उगाचच काही आमच्याकडे आम्ही फ्रीमध्ये काही करतो, फुकट काय करतो, मला तो खोटा पेहराव नाही करत. I am also professional person. खूप साऱ्या एक्सपिरियन्स घेऊन या सेक्टरमध्ये ती वेगवेगळ्या ठिकाणची माहिती कलेक्ट करून तुमच्यापर्यंत आम्ही उद्योग मंथनच्या माध्यमातून सोप्या साध्या मराठी भाषेत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो, right. So if you are interested, आत्ताच्या आता आपला जो कॉल सेंटरचा नंबर आहे 7272971971ला फोन करा, ॲडमिशन तुमचं कन्फर्म करा आणि भेटूयात उद्योग मंथन कार्यक्रमाला 25 मे, म्हणजे बरोबर रविवारी. आज मंगळवार आहे, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, 5-6 दिवस राहिलेत. सो तुम्ही इमिजिएटली प्लॅन करू शकता, ॲडमिशन करून घ्या सगळ्यात पहिले महत्त्वाचं, आणि definitely will do, right. So तुम्हा सर्वांना खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा आणि भेटूयात उद्योग मंथनला 25 मे रोजी अहिल्यानगर येथे, जुनं अहमदनगर शहरामध्ये हा कार्यक्रम आहे. नंबर तुमच्याकडे आहेच, जर नाही भेटला तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भेटून जाईल. Thank you, thanks a lot, bye bye.